कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील दापोलीतून एक मोठी बातमी समोर येते आहे. दापोली सीमा शुल्क विभागाने नुकतीच एक मोठी कारवाई करत तब्बल पावणे पाच किलो वेलची उलटी अर्थात अंबरग्रीस जप्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कोट्यावधी रुपये किंमत असलेले हे अंबरग्रीस वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार बेकायदेशीर आहे. या प्रकरणी सीमा शुल्क विभागानं चार आरोपींना अटक केल्या असून धक्कादायक बाब म्हणजे यातील एक आरोपी दाभोळमधील पोलीस कर्मचारी असल्याची माहिती समोर येते. एका मारुती वॅगनर कारमधून ही अवैध वाहतूक सुरू असताना सीमा शुल्क अधिकाऱ्यांनी दापोलीतून एस टी स्टँडजवळ पाठलाग करून ती अडवली. वाहन तपासणी दरम्यान चार किलो आठशे तेहतीस ग्रॅम वजनाचे अंबरग्रीस सापडले. हे मौल्यवान द्रव्य सुगंधी उत्पादनांसाठी वापरले जाते. अटक केलेल्या चारही आरोपींना दापोली न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास आता वन्यजीव संरक्षण विभागाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. नागरिकांनी अशा अवैध कृत्यांची माहिती मिळाल्यास तात्काळ संबंधित विभागांना कळवावं असं आवाहन सीमा शुल्क विभागानं केलं आहे.